Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन ते चारच्या सुमारास झाकीर हुसेन हॉस्पिटल समोर अज्ञात इसमांनी नऊ मोटरसायकल, एक ट्रक, एक टेम्पो यांना आग लावून जाळपोळ केली होती. तसेच जहांगीर कब्रस्तानजवळ एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केला गेला. त्याबद्दल भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्याबाबत आरोपी यांची माहिती घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संतोष नेरुठे, विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार यांच्या टीमने कौशल्यपूर्ण पद्धतीने मानवी व तांत्रिक साधनांचा वापर करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलाय. सदरील अज्ञात आरोपी सनी संजय गावडे वयवर्ष अठ्ठावीस, म्हसरूळ नाशिक, प्रशांत बाळासाहेब फड वयवर्ष एकतीस, म्हसरूळ नाशिक, प्रवीण बाळू कराटे वयवर्ष चोवीस, म्हसरूळ नाशिक, आकाश राजू साळुंखे वयवर्ष चोवीस, दत्त चौक सिडको नाशिक, विजय सुरेश लोखंडे वयवर्ष अठ्ठावीस, अडगाव नाशिक या पाच आरोपींना भद्रकाली पोलिसांनी सापळा लावून शनी शिंगणापूर येथून ताब्यात घेतलंय. वरील आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी दहशत पसरवण्याच्या हेतूने हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. या गुन्ह्याचा पुढील तपास विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक प्रशासन करत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.